चालले मस्तपैकी. आई तिकडं जेवण बनवत आहे. वा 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 वा, दे दे बुके. गौरांश गेला तो बघ, पलते बघ कसा. आवाज दे. हे कुल्फी मस्त लागतंय आईस्क्रीम पेक्षा. काल मामासने आणलेले. आलेले आहेत ना.
कोण आले? हा, लाईक करा, शेअर करा आणि जेवून जावा, जेवून जावा सगळ्यांनी.
दादाला विचारा दिलाय का?
तू जा आणि याला बसून ये गेली.
सकाळ झालेले आहे मस्त. गौराज बसा, मी मारेल सकाळ सकाळ.
गेली का मग आली ना.
आणि सकाळ झालेली आहे कोपरला. काय चाललंय बघ, काय चाललंय बघ. काय मस्त खेळत होता तिथं. आणि आज
खेळा कधी वरती जावाचा.
आज काय भजन आहे ना?
पाहिजे.
अयो.
काय खलते असेल ना.
स्टेजवर ना.
सांचे.
मग टेरेसवर गेलो आम्ही. टेरेसवर काय आहे?
ते तो काय आहे, पराठा आहे.
टेरेसवर कधी तरी जागा आहे त्यांचे.
मग तो टाळा लावून देणार आहे.
मग जेवायला काय मग?
मग पोर बोलतो, एक दुसरा पगला केला तर फुकट बोलतो मी यावाची.
मग जेवायला काय ठेवते?
आता कशीच आंघोळ झाली का मग मी जाणार आंघोळीला.
मी जातोय.
तू चालला का? कुठं झालं शाळेत जायचं? तोपर्यंत तोंडून नाश्ता करायला लागला. ए गौरन, चाललो आम्ही. चला, मावशी मॅडम आमच्या आलेल्या आहेत इकडं. कालचं काय घ्यायला भेटला नाही. ए चल गौरांश, त्याला बॅट बॉल खेळायला बसले ना आता. चाल, काल भाज्या साफ करून झाल्या, आज पुरणपोळी करायला.
भाज्या काय साफ केल्या?
काल केल्या ना काय, कोथिंबीर, हा, हे दुर्वा आणि तुळस. चलो, रांगोळी बघा मस्त काढलेली. कोणी काढली का? कोणी काढली? हा मालिनबाई बसले बघा आमची मालिनबाई. अरे वा, किती केलं? घालू का? घालायला बरं आहेत मालिनबाई. एक येणार आहे मालिनबाई. चालले मस्तपैकी. आई तिकडं जेवण बनवत आहे.
बघा मस्त आवलांचं झाड आहे, भरलंय मस्तपैकी. तर त्या आयोला सांगितलेलं बघा, आयो घेऊन आले बघा आवला. कसं टीव्हीत बसलाय, टीव्ही बघत बसलाय. आणि इकडं आता आम्ही सजवणार आहे दोन पूजेसाठी. सगळ्यांची तयारी चालू आहे. आमची आजीबाई आलेले. तयारी, सगळी तयारी, सगळे जेवलेले आहेत आणि तिकडं जेवण रेडी होतं दाखवते. बघू शकता तिकडं चाललंय जेवण आणि इकडं चाललंय हे असं. इथून दिसतंय का बघा. हा हा इथून दिसतंय जेवण.
चालायला वाटलं पहिले खांब बांधून मग गुंडायला.
आता वाजले तर किती, 4ला 5 मिनटं. आणि आता कशिशला जरा वॅक्सिंग करायला सांगते माझी कशिश मॅडम, बघूया कशी करते. मग आम्ही तर अजून झोपले, पण मस्त झोप काढले. गौरांसुद्धा मस्त झोपलाय. चलती मशीन जा, बघू कसं होतंय. मग उद्या घरी जाऊन पनूची मी करणार. आम्ही तर केलेली आहे, तर बघूया कशी. आता हे मला ड्रेस काढून मॅक्सी घालते मामीची आणि मग करून घेते. जरा खूपच केस आलेत, घरी जाऊन परत होणार नाही मला करून, त्याच्यामुळं. आणि आई अजून तिकडंच होती, काय माहिती गेले की नाही घरी. मी तर आले बाबा, जरा झोपले. गौरांशला पण झोपवला, मस्त आराम केला. आता जाणार 5:30-6 वाजता पूजेला. कशिशने एक हात केलेला आहे. आम्हाला वाटलं की नाही होणार, असं वाटलं की वॅक्स खराब झालाय, पण झाला, एक हात झालेला आहे आणि एक हात चालू आहे. कशिशची प्रॅक्टिस पण होते अशी, आहे ना कशिश? हा,
मग पार्लरवाल्याची पोर,
वरती नाही जायचा, खाली जायचा. आता आम्ही सुद्धा पार्लरवाले आहोत ना, थोड्या थोड्या.
पार्लरवाल्याची पोर, पार्लरवाल्याची पोर, पार्लरवाली.
अवतार बघ माझा, घरी जाऊन ब्लीच करणार. गरम झालाय का?
हा.
लाव फटाफट लावायचा. हा ओढ, अजून तो दुसरा लावून घे आणि मग ओढ. थंड कर थोडासा. ओढ डायरेक्ट ओढ.
मम्माला मारते बघ मी.
असं शुगर शुगर झालं तरी पण होतंय वॅक्स, निघतात केस, ते महत्वाचं.
मम्माला मारते मी. बघ, हा नाही, हा बघ.
खरबडी.
चला करून घेतो. आणि हे महाराज आमचे उठलेले आहेत तिकडं. नकली महाराज. चला तयारी वगैरे झालेली आहे आमची आणि आम्ही चाललेलो आहोत. मामीजी आमच्या बाय बाय लावली सारी दिसली. आयो पण नाही येत. आयो मगाशी जाऊन आली आणि आता बसले जेवण आणायचं मग तिला. इकडे गौरान चपला घालतोय. चल पटकन. बघा आलेले आहेत नवरा.
जेवून आले. हा, लाईक करा, शेअर करा आणि जेवून जावा, जेवून जावा सगळ्यांनी.
आता येणार. दादाला विचारा दिलाय का? एवढी की काय मस्ती चालले एवढी. हे बघ, हे बघ, मस्ती बघ, मस्ती बघ. वरण भात खातोय ना? हा? मारायचं नाही, मारायचं नाही. एवढी माझी एवढी कोण आहे? हाय कर, हाय कर, युवान हाय. हाय. मारू नको तुला, बरं होतंय.
म्हणजे खोबरा किसलाय ना दिलाय.
वा वा वा, thank you. वा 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 वा, दे दे बुके दे, बुके दे. कर कर भजनीनेच गायला. जा जेवा जा.
पाहुणे बी अजून जेली.
तिसरं
ते इथं दुखत असात म्हणून ते घातलं.
चला झालेलं आहे, पूजा उरकले आणि आता मी निघालो घरी. चला. हा नको येऊ मस्त आहे. हा नको आता चाललो रिक्षाला चाललो इथं जावल्यान. दादा चावते बाबा मयो मयो बनतेची आहे ना रिक्षा? हा जावल्यान चाललो. नाही मामीशी ना जाऊ आम्ही पण ये ना, पण येणार आहे. चलो मावशी पण चाललेले घरी. गौरांश गेला तो बघ पलते बघ कसा आवाज दे. हे कुल्फी मस्त लागतंय आईस्क्रीम पेक्षा. काल मामासने आणलेली 10-10 रुपयाला. हा?
त्याला बरं दावाले जमत.
कुल्फी आहे इथं. कुल्फी नसेल ना इथं.
असते.
नाही, द्राक्ष पडली मग कुल्फी. हे बघा, इकडं बाजार भरला शनिवारचा आणि इथं मध्येच उतरलो ना मी. काय आहे हे बघ.
मासे बकराचा येतो
कोणाला किती रुपयाला बोलतोय? तेवढ्याला मग तेवढ्याला मग हे बघ. मस्त शनिवारचा बाजार. जरा आतमध्ये जाऊन येते पण हे घेणार असेल तर घे. अरे मस्ती चालले ना दोघांची, मस्ती चालले ना एवढी. एवढीची काय चाललंय? कशाला फेकला? दे आईकडं, लवकर दे आईकडं.
बघ, ही स्लिप नेली बघ काय टाकलं.
आईला बोल घे, दे.
उंदीर चावतोय.
उंदीर कशा आहे? मस्त आहे ना? चाव चाव याला, याला चाव.
त्याने खूप
बाबा ओ जरासा दे त्याला गौरान.
दे त्याला.
दे दे, मी देते.
त्याने बघ कोण भरलं.
ओके, याला दे.
ये वरची इकडं. बरीचशी ये इकडं.
हाय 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 बोल.
आपण दोघे भाऊ भाऊ बोल. कसं बोलतोय?
आपण दोघे भाऊ भाऊ कसा बोलतो दाखव. ये बाई ओ भाऊ. पादत पादत.
घरी बघ
बाय बाय कर, बाय बाय. झोपा.
गुड नाईट बघ दे.
हे घे. चला आता मस्त मेकअप उतरवायचा आणि झोपायचं. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. उद्या आहे संकष्टी आणि वाजलेत काय तुला मला काय नाही, वाजलेत 11:45. आम्हाला उपवास नाही बाबा, आम्ही जेवणार मस्तपैकी. चलो बाय बाय.